नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज जाणार आहे वेदांत त्याच्या घराकडं. आंघोळ करून रेडी झालेला आहे. वेदांत आणलेला आहे हे ड्रेस. जेवण झालं का?
नाही, आता करायची.
आता स्वयंपाक चालू आहे तिकडे बनवणं. जेवण झालं की जाणार आहे. 8 वाजता आमच्या इथे एक गाडी येते, त्या गाडीमध्ये जाणार आहेत. त्याच्यामध्ये काय घेतलं? कपडे.
कपडे.
तिकटा लागे पद्धतशीर जाय वाटाणे. हो, तिथून इंगोली गेटून उतरलं की डायरेक्ट वाजेगाव भेटते. पुन्हा मग तिथून जायचं पद्धतशीर.
पप्पांच लावला असेल ए. काय म्हणा, लई शानपण करते. हं?
गेले आता.
वेदांतला गाडीवर नेऊन सोडून आलो आणि जेवण केलेलं आहे. आता मी जाणार आहो फवारण्यासाठी शेताकडं. मित्रांनो, मी आता शेताकडे आलो. असं पूर्ण तणनाशक खाली पिकावर येऊ द्यायचं नाही, वरती होईल तितकं खाली बुडाला फवारून घ्यायचं आहे. फवारणं झालेलं आहे आणि पाणी पण संपलेलं आहे टाकीमधलं, पूर्ण बुडाला गेलेलं आहे पाणी. आता मी निघतो घराकडे. मित्रांनो, लाईन नाही आता, लाईन गेलेली आहे आणि पाण्याची टाकी रिकामी झालेली आहे वरची छतावरची. तिला बरेच दिवस झाले धुवून घेतलेलं नाही, ती घेतो धुवून. पहा, पाणी बंद झालेलं आहे. छतावर जाण्यासाठी शिडी इकडून बाजूला लावलेली आहे, लाकडाची शिडी आहे. इथं आहे पाण्याची टाकी. हे वानेरायला वरी बसता येऊ नये म्हणून हे लावलेलं आहे ताराचे.
तर हे अगोदर घेतो सोडून पूर्ण. एक महिना झालं टाकीला धुवून, पण शेवाळ काय तयार झालेली नाही अजून. गाळ तर बोरमधून थोडाफार येतच असते, एवढा गाळ राहतेच बुडाला. हे आहे पहा आमचं छोटंसं गाव. हे असं आहे, जास्त काय मोठं नाही. मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.